मित्रांनो, gurucharitra parayanाची महिमा तुम्हाला माहीतच आहे. gurucharitra parayanाचे लाभ तुम्हाला माहीत आहे. गुरूचरित्राचे हे अध्याय वाचल्याने घरात पैसा येतो. आज आम्ही तुम्हाला असे दोन अध्याय सांगणार आहेत ज्याचे वाचन तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज केले तर तुमच्या घरामध्ये पैसा येईल. व्यापार असेल तर व्यापार जोमात चालेल, नोकरीत प्रगती होईल, नोकरीत पगार वाढ होईल, सुख समृद्धी घरात नांदेल, सेव्हिंग होईल, बरकत राहील. मित्रांनो, एवढे चमत्कारी हे अध्याय आहेत. हे दोन वाचण्याची गरज नाही, यातून कोणताही एक अध्याय तुम्ही वाचू शकतात. यासाठी तुमच्याकडे gurucharitra parayanाची पोथी हवी आणि यातून तुम्हाला हे दोन अध्याय सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून वाचायचे आहे. याचे कोणतेही नियम नाही. मित्रांनो, gurucharitra parayan संपूर्ण तुम्ही करू शकतात आणि करायलाच पाहिजे. कठीण नियम असतात, नियमांचे पालन करून हे gurucharitra parayan झाले पाहिजे. पण ज्यांना gurucharitra parayan जमत नाही त्यांनी हे दोन अध्याय वाचावे किंवा यातला एक अध्याय वाचावा, कोणताही एक अध्याय. आता हा अध्याय कोणता, तर पहिला आहे गुरुचरित्राचा नववा अध्याय. हा नववा अध्याय सर्व मनोकामना गुरुकृपेने पूर्ण होतात यासाठी असतो. आपल्या मनात कोणती इच्छा असेल, कोणती व्यक्ती, कोणती वस्तू काही हवं असेल, कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर हा नववा अध्याय वाचल्याने सर्व मनोकामना, सर्व इच्छा गुरुकृपेने, गुरु महाराजांच्या कृपेने, स्वामी कृपेने पूर्ण होतात. म्हणून हा नववा अध्याय वाचायचा असतो. यानंतर जो दुसरा अध्याय आहे तो आहे अठरावा अध्याय. अठरावा अध्यायाचा लाभ म्हणजे संपत्तीचा लाभ होतो आणि आपल्या घरातले दारिद्र्य, गरिबी नाहीसे होतात. संपत्तीचा लाभ होतो, पैसा वाढून येतो, नोकरीत प्रगती होते, बरकत राहते, सेव्हिंग होते, व्यापार जोमात चालतो. म्हणून अठरावा अध्याय वाचायचा असतो. जर इच्छा पूर्ण करायची असेल, इच्छा पूर्ण करायची असेल तर नववा अध्याय वाचा. संपत्तीचा लाभ हवा असेल, दारिद्र्य घरातून दूर करायचे असेल तर अठरावा अध्याय वाचा. हे दोन अध्याय याच्यासाठीच आहेच, मनोकामना पूर्तीसाठी आणि संपत्ती मिळण्यासाठी, पैसा लाभ होण्यासाठी, सुख समृद्धी नांदण्यासाठी. तर नक्की हे दोन अध्याय, नववा अध्याय इच्छापूर्तीसाठी, अठरावा अध्याय संपत्ती मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.